मसिहा सामाजिक बहुद्देशीय संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संस्थेने 26/11 दहशतवादी हल्ल्यात देशाच्या संरक्षणार्थ शहीद झालेल्या देशाच्या सुपुत्रांच्या स्मरणार्थ व संविधान दिवसानिमित्त रक्तदान शिबिर 26 नोव्हेंबर 2024 रोजी मसिहा चौक येथे सकाळी 8 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत आयोजित करण्यात आले होते. सोलापूर ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर आयोजित केले गेले होते. सदर शिबिरांतर्गत गरीब आणि गरजवंतांना वर्षभरामध्ये संस्थेच्या वतीने विनामूल्य रक्ताचे पॅकेट्स पुरवले जातात. शिबिराची सुरुवात आनंद थिटे एपीआय आणि नगरसेविका कामिनी आडम, रणजित भंडारे यांच्या हस्ते शहीदांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आली. संस्थेचे संस्थापक अमित मंचले यांनी सदर शिबिरात यावर्षी देखील रक्तसंकलनाचा नवा उच्चांक 275 आपण गाठू शकलो अशी माहिती दिली. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सुरेश फरड, सुनील काडे, अजय भंडारी, प्रमोद कुरकल्ली, रवी भंडारे, टायसन जगले, संपत जंगम, महेश कंपली, संजय साळवे, टोनी जगले, सिमॉन परम पोगुल, जॉन्सन रामजिते, नाथन बुर्ले, सिमोन पोगुल, गौतम जगले, राजू बळगेरी तसेच सोलापूर ब्लड बँक, मसिहा तरुण मंडळ, सहकारी मित्रवर्ग आणि रक्तदात्यांचे सहकार्य लाभले.